शासनमान्य देशी दारू दुकानाच्या परवानगीवरून पैठण तालुक्यातील इसारवाडी गावातील गावकऱ्यांमध्ये दोन गट पडले असून एक गट देशी दारू दुकानाला परवानगी द्या असे म्हणत आहे, तर दुसरा गट नको असे म्हणत आहे. सोमवारी पैठण पंचायत समिती कार्यालयासमोर दोन्ही गट एकमेकांच्या विरोधात आमरण उपोषणास बसले आहेत.
पण ती दारू बंद व्हायचं नावच घेईना. आमच्या गावातली झाली पण इकडे बाजूची राहिली होती, तिथं 9-10 दुकानं चालू आहे सध्या बी. तर त्या दुकानं बंद करायसाठी आम्ही मग वेगळाच उपाय शोधला का म्हणलं ही जर लायसन दुकान जर चालू केली तर 100% हे बंद व्हायचं.
यांचे हे कलेक्टर ऑफिसचे पत्र रिसिव्ड.
कलेक्टर ऑफिसला आम्ही हे बघा किती चका
जर यांना ही दारू बंद करायची असती तर यांनी अशी कागद दाखवावी की यांनी दारूबंदीसाठी प्रयत्न केलेले याच्या आधी. आतापर्यंत कधीच प्रयत्न नाही झाला. हे लोक कधीच ग्रामसभेला उपस्थित राहत नव्हते.
याच्या अगोदर कधी आले नाही गेले नाही.
हे कागद काय, हे रिसिव्ड आहे आमच्याकडे सगळ्या गोष्टी. यांनी एक कागद दाखवा, यांनी दारूबंदीसाठी एक अर्ज केलेला कोणी पण उपोषणाचा खेळ करू राहिला.
ठराव घेऊन ठराव केले.
आमची एकच मागणी आहे, त्या सदर व्यक्तीची चौकशी करण्यात यावी.
संध्याकाळी आलं का आईला टेन्शन, बापाला टेन्शन, ते सुद्धा पितात. आज आमच्या संध्याकाळी स्वयंपाक नाही करू देत आम्हाला, असा पसारा फेकून देते सगळा, जेवण करू देत नाही. बारीक बारीक मुलं उपाशी झोपतात, आम्ही पण उपाशी झोपतो. आज 2 महिन्यापासून मीच घराच्या बाहेर आहे दारूसाठी, तर मला घरात येऊन नाही देत, मी मुलाजवळ राहते इथं. अशी माझी बी विनंती आहे का आम्हाला दारूचं दुकान पाहिजे नाही. गावात काय चाललंय का आम्हाला माहितीच नाही.
गावामध्ये सरकार मान्य देशी दारूच्या दुकानासाठी ग्रामसेविका आणि सरपंचांनी ग्रामसभा न घेता दुकानदाराकडून लाखो रुपये घेऊन बनावट ना हरकत प्रमाणपत्र देशी दारू दुकानदारांना दिला आहे असा आरोप एका गटाचा आहे. तर दुसरीकडे आम्ही रीतसर ग्रामसभा घेऊन देशी दारू दुकानदारांना ना हरकत प्रमाणपत्र दिलं आहे. काही गावाबाहेरचे लोक गावातील ग्रामस्थांची दिशाभूल करून आमच्या गावाची बदनामी करत आहे. गावामध्ये 10 ते 12 दुकानदार अवैध दारू विक्रीचा राजरोसपणे धंदा करत आहे, त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही. त्यासाठी गावामध्ये शासन मान्य देशी दारू दुकान का नको असे दुसऱ्या गटाचे म्हणणे आहे. दोन्ही गट पैठण पंचायत समितीच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत.
आमच्या महिला 250 रुपये रोजानी कामाला जातात. कामाला जात असताना संध्याकाळी आले तर त्यांचे एवढुले एवढुले 10वी 11वी वाले मुलं सुद्धा दारू पितात, त्यांचे मालक पण दारू पितात. त्या अक्षरशः उपाशी झोपतात कधी कधी. याची काळजी हे सगळे ग्रामस्थ गावस्थ लोकांनी घ्यायला पाहिजे ना. तर हे दुकान झालं नाही पाहिजे, याच्यामुळं आम्ही आज सगळे इथं जमलेलो आहोत. महिला, वयोवृद्ध महिला येतात आणि चिमुकले आमचे बाळ पण येतं, तर याची काळजी प्रशासनाने घ्या पाहिजे आणि त्याच्यावर सगळ्यावर बंदी आणण्याचं आणि रद्द करण्यासाठी आम्ही इथं आज सगळेजण मिळून आलेलो आहे.
जळगाव आम्ही तिथं येऊन 25 वर्ष झाले आहे. तर थोडंफार चालू होतं तिथं, पण त्याचं आम्हाला काही एवढं जाणीव नव्हती. पण आता हे डायरेक्ट लायसन भेटणार आहे. काहीच्या मुलांना बायका भेटाना, काहीची मुलं दारू पिते, 20-20 वर्षाची मुलं पण त्याला पण अजून व्यसन लागायची बारी. आता ही लहान लहान मुलं आहे ते पण जाऊन पिऊ शकते ना. त्याच्यामुळं तुम्ही काहीतरी आम्हाला निर्णय द्या. इथं आलं सरशी काहीतरी आम्हाला थोडंफार हे करा.
5 जुलै 2024ला ग्रामसेविका संगीता दानवे आणि सरपंच योगेश सोनवणे यांनी एक बनावट कागदोपत्री ठराव बनवला, विशेष ग्रामसभा दाखवली दारूच्या यासाठी आणि त्या माध्यमातून ग्रामपंचायतीचं एक नाहरकत दिलं देशी दारू दुकानाच्या परवानगीसाठी. ती परवानगी, तो ठराव तात्काळ रद्द करावा आणि कागदोपत्री बनवलेला ठराव प्रशासनाची दिशाभूल केली या कारणास्तव प्रशासनाला एक फेब्रिकेटेड बनावट कागदपत्र तयार करून प्रशासनाला पुरवले. त्यासाठी या दोघांवरती आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या लोकांवरती या ठिकाणी फौजदारी गुन्हे.
गावामध्ये शासनमान्य देशी दारू दुकान नको यासाठी मोठ्या संख्येने महिला आमरण उपोषणाला बसल्या आहेत, तर दुसरीकडे गावामध्ये शासनमान्य देशी दारूचे दुकान असले पाहिजे यासाठी तरुण मोठ्या संख्येने उपोषणाला बसले.
दारूबंदीचा ठराव देऊनही गावात अवैधरित्या 8 ते 10 दारूचे दुकानं चालू आहे. त्यावर आम्ही वारंवार कारवाई करण्याची मागणी पोलीस प्रशासन, तहसील प्रशासन यांना वारंवार केली, तरीही गावात दारूबंदी झाली नाही. त्या विरोधात आम्ही सर्व गावाने एकमताने ठराव घेऊन गावात एक अधिकृत दारूचं दुकान, देशी दारूचं दुकान द्यावं ही मागणी केली. त्याच्या विरोधात काही इसम हे गावात वादविवाद निर्माण करण्याच्या मनस्थितीने गावात अशांतता पसरवण्याच्या या हेतूने मुद्दाम जाणून बुजून काही उपोषण आंदोलन करत आहे. तरी आमची सरळ मागणी आहे, गावात एक अधिकृत दुकान देण्यात यावं.
दोन्ही बाजूने जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. या मुद्द्यावरून गावातील दोन गटात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून तालुका प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा या दोन गटामध्ये भडका उडून गावामध्ये हाणामारीची शक्यता निर्माण झाली आहे.
आपण आतापर्यंत राज्यभरात बघत आलेलो आहे की महिला दारूचे दुकान बंद असावं यासाठी उपोषण आंदोलन करताना आपण बघितलेलं आहे. परंतु पैठण पंचायत समितीसमोर आज दोन पेंडॉलमध्ये दोन वेगवेगळे उपोषण या ठिकाणी एकाच गावातील नागरिकांनी सुरू केलेले आहे. काही गावकऱ्यांनी गावात देशी दारू दुकान यावी यासाठी उपोषण सुरू केलेले आहे, तर दुसरीकडे दुसरं उपोषण गावात देशी दारूचं दुकान येऊ नये यासाठी हे दोन पेंडॉलमध्ये दोन उपोषण आज आपल्याला बघावयास मिळत आहे. सध्या माझ्यासमोर जे बसलेले आहेत मोठ्या संख्येने या आमरण उपोषणामध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. या पैठण तालुक्यातील इसारवाडी गावामध्ये देशी दारू दुकान यावी यासाठी ग्रामसभा न घेता ग्रामसेविका आणि सरपंच यांनी देशी दारू दुकानाला ना हरकत प्रमाणपत्र दिलं, याच्या विरोधात कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी या ठिकाणी ग्रामस्थ आणि महिला उपोषणाला बसले आहेत. आपण बघू शकता दुसरीकडे हा एक पेंडॉल जो उभा आहे, बसलेला आहे, त्यामध्ये इसारवाडी येथीलच ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत की आमच्या गावाची काही बाहेरगावचे लोक येऊन बदनामी करत आहेत आणि गावात 10 ते 12 बेकायदेशीर दारू विक्रेते दारू विकतात आणि ते दुकाने बंद करून गावामध्ये एक शासकीय मान्यता असलेलं देशी दारू दुकान असावं अशी त्यांची मागणी आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.